Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत भोपळ्याचे थालीपीठ. तर थालीपीठ तर सगळेच करतात, पण सगळ्यांची पद्धत ही वेगवेगळी असते. आता आपल्या विदर्भामध्ये आमच्या वेगवेगळ्या पद्धतीने थालीपीठ केले जातात. तर मी आज तुम्हाला त्याच पद्धतीने थालीपीठ सांगणार आहे. आणि इथे मी अगदी कवळा भोपळा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी फ्रेश झाडाचा तोडलेला भोपळा आहे आमच्या शेतामधला. तर इथे मी याला आता छान, आणि तसे पण मार्केटमध्ये खूप छान भोपळे आलेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. जेव्हा खरंच तुम्हाला काही सुचत नाही की भाजीला काय करावा किंवा डब्यामध्ये काय करावं, तर तुम्ही या पद्धतीने थालीपीठ करून बघा, खूप छान लागते. तर आता सगळ्यात पहिले आपण इथे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं. इथे मी 2 छोटे चम्मच इथे जिऱ्याचा वापर करणार आहे. आणि इथे आपल्याला सर्वात जास्त घालायची कोथिंबीर. कोथिंबीरमुळे आपल्या थालीपीठला छानपैकी टेस्ट येते. आणि इथे आपण जाड काड्यांचा पण वापर करणार आहोत. इथे फक्त आपल्याला पानच टाकून घ्यायचे नाही आहे. आणि सर्वात नंतर आपल्याला टाकायची सगळ्यात शेवटी इथे हिरवी मिरची. इथे मी 5 हिरवी मिरची टाकून घेते. आणि हे आपण इथं पाणी न टाकता हे वाटण तयार करून घ्यायचे. इथे आपल्याला एक थेंब पण पाण्याचा समावेश करायचा नाही आहे. तर इथे मी अगदी जाडसर वाटून घेतलेलं आहे. जो भोपळा आहे आपल्याला वरचे जे सर्व साले ते काढून टाकणार आहे. जर कवळं असेल तर आपल्याला काढायची गरज नाही, पण इथे मी थोडंसं काढून घेते बघा. आणि नंतर आपल्याला याचे छोटे छोटे खापा करायचे आहे आणि एक टेस्ट करून बघायचं आहे आपल्याला की तो कडू लागतो का. जर कडू असेल तर इथे आपल्याला त्याचे थालीपीठ करायचे नाही, जेणेकरून आपले थालीपीठ इथे खायला टेस्टी लागत नाही बघा. तर आता मी याला छानपैकी इथे खिसून घेते. तर इथे आता आपण हा भोपळा इथे खिसून घ्यायचा आहे. मी आता अगदी बारीक इथे आपल्याला खिसून घ्यायचा आहे बघा. आणि सगळ्यात शेवटी आपण इथे पहिले वाटण वगैरे तयार करून घेतलं आणि नंतर आपण इथे भोपळा खिसून घेणार, कारण तो काळा पडू शकतो, त्याच्यामुळे आपण इथे फ्रेश इथे याला खिसून घ्यायचा आहे. हे बघा, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि चौथा हिस्सा बेसन. जर तुम्हाला अगदी कुरकुरीत थालीपीठ हवे असेल तर तुम्ही इथे थोडंसं तांदूळाचं पीठ पण वापरू शकताय. तर इथे आपण आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही बाजरीचं पीठ पण टाकू शकताय. तर इथे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आपण थालीपीठ करतो. तर इथे मी 3 पदार्थ मिक्स, 3 पीठ मिक्स करून आपण हे थालीपीठ करणार आहोत. आता इथे आपण टाकून घेणार आहोत ठेचा. तर हा ठेचा आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपण आता काही मसाले ॲड करून घ्यायचे. तर इथे मी टाकणार थोडीशी हळद, अगदी किंचित हळद घालणार आहोत आपण, खूप जास्त हळदीचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि थोडंसं तिखट घालणार आहे मी परत, तुम्ही बघू शकता अगदी अर्धा चमच इथे आपण तिखटाचा वापर करणार. आता इथे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे. इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही बघा. आणि इथे तुम्ही कांदा पण घालू शकताय. आणि तुम्ही जर कांदा वगैरे घालणार असाल तर इथे अगदी बारीक कापून आपण इथे कांदा वापरायचा आहे. तर आता हे छानपैकी ते आपण मिक्स करू. इथे पाण्याचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाही, सर्व आपल्याला हे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपला भोपळा जो असतो त्याला पाणी सुटतं. आता आपण इथे मिठाचा पण समावेश करणार आहोत.
मिठामुळे पण आपल्या पिठाला पाणी सुटणार आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. इथे आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि वरतून वाटल्यास आपण थोडासा कोथिंबीर पण घालू शकतो. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे 1 चमच दह्याचा पण वापर करू शकता भिजवण्यासाठी. दह्यामुळे पण आपल्या थालीपीठला छान टेस्ट येते बघा. तर आता हे आपण इथे सर्व छानपैकी ते मिक्स करून घेते मी. आता सर्व एक संघ झाल्यानंतर याची टेस्ट अजून छान लागते बघा. तर इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता थोडंसं तीळ आणि ओवा टाकून घेणार आहोत. इथे टाकून घ्यायचे आपल्याला तीळ आणि ओवा, हा थोडा हातावरती चोळायचा आपण आणि याच्यामध्ये घालायचा. आता आपण इथे जर आपल्याला पाणी लागत असेल तर पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे, एक संघ करून घ्यायचं आहे सर्व आपण हे. ते आपण या पद्धतीने हे बघा थालीपीठचं पीठ इथे भिजून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे एक कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थालीपीठ हे थापून घ्यायचे. तर कसे थापायचे हे पण मी तुम्हाला सांगते. तर इथे मी ना ओला कपडा करून घेणार आहे बघा आणि कॉटनचा माझं हे थालीपीठचं असे इथे अगदी ओला करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पोळपाटवरती टाकून घ्यायचा आहे. बरेच जण काय करतात, खूप मोठा गोळा घेतात आणि त्याचे थालीपीठ करतात. तर काय होतं, ते फक्त वरतून भाजल्या जातं, आतून कच्चंच राहतं. त्याच्यामुळे ते आपल्याला छोटे गोळा घ्यायचा आहे बरा अगदी. तर इथे एकदम छोटा गोळा घेते मी आणि त्याचे थालीपीठ करून घ्यायचे आणि अगदी पातळ थालीपीठ करायचे बघा. तर या पद्धतीने आपण इथे हा गोळा घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर इथे पुरेसं आहे. याच्यावरती आपण थोडंसं पारद पाणी टाकायचं आहे आणि याला छानपैकी ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. याची टेस्ट खूप छान लागते. जर तुम्ही लाटून केलं ना तर इतकी छान लागत नाही. आणि तुम्ही मुलांच्या डब्यात देऊन बघा, ऑफिसच्या डब्यामध्ये द्या, खूप छान होतं. लंचमध्ये पण किंवा दुपारच्या वेळेला मुलांना हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, मुलांना पण आवडेल. कारण बऱ्याच जणांना भोपळा खायचं जिवार येतं, त्याच्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने जर पदार्थ मुलांना खाऊ घातले आणि आपल्या शरीरासाठी पण थालीपीठ हे थालीपीठ म्हणजे ॲक्च्युली मला भोपळा म्हणायचं आहे आवश्यक आहे. तर बऱ्याच मुलांना भोपळा आवडत नाही, तर तुम्ही थालीपीठ देऊन बघा, मुले आवडीनं खातील बघा. तर अगदी पातळ इथे मी याला थालीपीठ करून घेते आणि एका साईडने मी गॅसवरती तवा ठेवून दिलेला आहे आणि तो गरम करायला ठेवलेला आहे बघा. आता इथे आपण याला अगदी बारीक म्हणजे अगदी पातळ घेतलेलं आहे याला हे करून मी थापून. तर आपण इथे आता याला मधात होल पाडायचं आहे. मधात होल पाडायचं कारण असं आहे की तो लवकर भाजून तयार होतं थालीपीठ, त्याच्यामुळे आपण इथे मधात त्याला होल पाडून घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वरतून इथे तीळ पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आपला तवा गरम झालेला आहे आणि गरम झाल्यानंतर मी इथे तेल सोडून घेतलेलं आहे बघा. तर आता आपण याच्यावरती तेल थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि तवा गरम झाल्यानंतर इथे आपण थालीपीठ टाकायचं. जर तुमच्याकडे सुती कपडा नसेल तर तुम्ही ते प्लॅस्टिकच्या पन्नीवरती पण थालीपीठ टाकू शकता. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपलं ते थालीपीठ करून घ्यायचं आणि अगदी पातळ इथे मी याला करून घेतलेलं आहे बघा. आता इथे आपण याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईड छानपैकी ते आपण भाजून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तेल सोडून घेणार आहे बघा. इथे थोडं थोडं अगदी किंचित किंचित तेल टाकायचं इथे, आपण जास्त तेल वापरणार नाही. आणि आता दुसरी साईड आपण इथे उलटून घ्यायची आपल्याला आणि इथे आपल्याला दुसरी साईड पण छानपैकी इथे भाजून घ्यायची आहे. तर थोडंसं बाकी बघा आपलं ते. तर इथे आपण आता दुसरी साईड पण छानपैकी ते भाजून घ्यायची आहे. आपण आता दुसरी साईड पण छानपैकी भाजून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही आपल्या थालीपीठला किती छान कलर आलेला आहे. तर इथे आपण आता साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि अगदी तुम्ही पातळ केलं ना तर भाजून पण खूप लवकर होतं आणि टेस्ट पण अगदी छान लागते बघा. तर इथे आपण साईडने तेल सोडून घेणार आहोत आणि इथे आपल्याला दोन्ही साईड छानपैकी ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने छानपैकी ते भाजून घेतलेले इथे तयार झालेले आहे आपलं थालीपीठ. इथे तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत पण खाऊ शकता. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता इथे मी सर्व करून घेते.